नमस्कार, मी गंगाधर सूर्यवंशी, Pragati live news मध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Pragati live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सतरा नोव्हेंबर रोजी चर्मकार समाजाच्या भव्य सामूहिक विवाह मेळाव्याचे आयोजन तरोडा नाका नांदेड येथील हरिओम बोरवेल कार्यालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. अखिल भारतीय समता परिषदेचे नेते इंजिनियर चंद्रप्रकाश देगलूरकर, शिवानंद जोगदंड, आस्तिक कोरडे, मनोज काकडे, केरबा गंगासागरे, शिवराज कांबळे, बालाजी वाघमारे, सतीश गोनारकर, विनायक अन्नपुरे, सुरेश वाघमारे, संजय जोगदंड तसेच संतोष गायकवाड, प्रकाश जोगदंड व आदी जणांची प्रमुख उपस्थिती होती.
मी शिवानंद केशवराव जोगदंड एक चर्मकार समाजाचा कार्यकर्ता आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी चर्मकार समाजाचा गरजवंत गरजवंतच्या सामूहिक विवाह सोहळ्याचं काम करतो. जे रोडला गटे कामगार आहेत त्यांना लग्नाचे वगैरे पैसे काही त्यांना झेपत नाहीत, म्हणजे समाजाने एकत्र येऊन मेळाव्याचं आम्ही आ नियोजन घेतलेलं आहे. दरवर्षी आम्ही करतो. त्याच भाग म्हणून आम्ही आतापर्यंत नऊ सामूहिक विवाह सोहळा घेतले. मध्ये काय कोरोना काळामध्ये आमची काही आर्थिक बाजू बराबर नव्हती. आता थोडी आर्थिक बाजू चांगली झाली आमची. त्या संदर्भात आम्ही आता एक आज बैठक घेतली की चर्मकार समाजाचा दहावा सामूहिक विवाह सोहळा त्याचे नोव्हेंबरमध्ये संभाव्य दिनांक सतरा नोव्हेंबर हे काढलेले आहे आम्ही आज. त्या अध्यक्षखाली आम्ही जवळपास अकरा जोडपाचं विवाह कर नियोजन लावलेलं आहे. तरी चर्मकार समाज जे ज्या गरजवंत आहेत त्याने ह्या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये नोंद नाव नोंदणी करून त्याचा सहकार्य करावे. हां हां विनामूल्य आम्ही आतापर्यंत जे काही समजा काम केलं आहे ते निस्वार्थीपणाने केलं आहे. आताही आम्ही निस्वार्थीपणाने एक सामूहिक सोहळा घेणार आहोत मोफत. याला कोणते दहा रुपये वगैरे काय तुम्हाला फी भरावं लागणार नाही, काहीच नाही. विनाशुल्क आम्ही एक अकरा जोडप्याचं आम्ही नियोजन लावलेलं आहे. आजच्या बैठकीला देगलूरकर साहेब, शिवानंद जोगदंड, के के गंगासागरे, कांबळे साहेब, बालाजी वाघमारे, संजय जोगदंड, मनोज काकडे हे सगळे उपस्थित आहेत. तरी ह्या सोहळ्यामध्ये सामूहिक सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त नावनोंदणी करावे असंच मी आवाहन करतो.
नाव मनोज काकडे. सर्व चर्मकार समाज बांधवांना असं आवाहन करतो की आपल्या चर्मकार समाजामध्ये मागील बऱ्याच वर्षापासून, एक चार पाच वर्षापासून सामूहिक विवाह सोहळे हे बंद झाले होते. पण आता यावेळेस शिवान अण्णा असतील, देलगुकर साहेब असतील, यांनी या बैठकीचं आयोजन आज केलेलं आहे ते विवाह सो विवाह विवाह सोहळे परत चालू करण्यासाठी. मी फक्त चर्मकार समाज, गोरगरीब जे लोक असतील त्यांना फक्त एवढं आवाहन करतो मा नांदेडमधल्या की गरजू लोकांनी आमच्याशी शंभर टक्के संपर्क करावा आणि हे विवाह सोहळे विनामूल्य असणार आहेत. धन्यवाद. जय रविदास.
दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी आपल्या चर्मकार समाजाचा विवाह सोहळा घेण्याचं आयोजित करण्यात आलेला आहे. ह्या बैठकीमध्ये आजच्या त्यानिमित्ताने आपल्या समाजात जसा प्रतिसाद आत्तापर्यंत दिला लग्न विवाह सोहळ्यासाठी, तसाच प्रतिसाद अजून या येणाऱ्या विवाह सोहळ्यासाठी द्यावा. समाज बांधवांनी यासाठी लग्नाचे जोडपे यासाठी मदत करावी, आणण्यासाठी आणि आर्थिक मदत करावी, एवढंच बोलतो. जय रविदास. समाज कल्याणमार्फत पंचवीस हजार रुपयाचं जे शासनाचं रोख रक्कम आहे ते मिळणार अनुदान, आणि याच्यामध्ये कुठल्याही जोडप्याकडून एक रुपया घेतला जाणार नाही. त्यामध्ये काही समाज बांधवातर्फे आणि या बैठकीत आयोजित केलेल्या कार्यक्रमात कार्यकर्त्यांतर्फे काही वस्तू भेट देण्यात येणार.